नमस्कार. काही दिवसांपूर्वी एक पेपर शोधनिबंध रामायण कॉन्फ कॉन्फरन्समध्ये सादर केला होता आणि तोच तुमच्यापर्यंत पोचवण्याचा हा एक छोटा प्रयत्न आहे. खरं तर ही इंटरनॅशनल कॉन्फरन्स असल्यामुळे हिंदी आणि इंग्लिश या दोनच भाषा चालणार होत्या, म्हणून मी हा पूर्ण रिसर्च पेपर इंग्लिशमध्ये सादर केला होता. त्यामुळे पी पी टी इंग्लिशमध्ये आहे, परंतु तुम्हाला समजवण्यासाठी म्हणून पूर्ण पेपर मराठीतून सादर करत आहे. तर पेपरचा विषय होता Mystery of Sita, revealing her past and divine purpose, म्हणजे सीतेचे रहस्य, तिचे तिचा पूर्वजन्म आणि दैवी हेतू. तर वाल्मिकी रामायण एक खूप महत्त्वाचा असा हिंदू धर्मातला ग्रंथ आहे, ज्याच्यामध्ये नातं, भक्ती आणि अनेक गोष्टींवर प्रकाश टाकला आहे आणि एका आपल्या समाजाला खूप मोठ्या गोष्टी रामायणाने दिलेल्या आहेत. तर वाल्मिकी स्वतः रामायणाची ओळख कशी करून देतात? काव्यं रामायणं कृत्स्नं सीतायाश्चरितं महत् पौलस्त्यवधमित्येवंचकार चरितव्रतः. म्हणजे वाल्मिकी स्वतः रामायणाची ओळख करून देताना सीतेचे महान चरित्र असे म्हणून करतात. आणि दुसरं पौलस्त्यवध म्हणजे रावणवध, याचा अर्थ रावणाच्या विना विनाशात सीतेची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. तर सीता ही रामायणातली खूप महत्त्वाची व्यक्तिरेखा आहे. आपण तिला साधारणपणे खूप साधारण नजरेने बघतो की किती बिचारी किंवा किती पतिव्रता आणि एक पवित्रतेचं आपण तिला प्रतीक मानतो, पण ते तसं नाही आहे. म्हणजे आपण तिला जर साधारण समजत असू, याचा अर्थ आपल्यामध्ये कुठेतरी कमतरता आहे, आपण तिचा अजून अभ्यास केलेला नाही. आणि यामुळे काय होतं, तिच्या जीव जीवनातला जो दैवी हेतू आहे आणि सामर्थ्य आहे ते अजूनही आपण दुर्लक्षितच करत आहोत. ती अयोनिजा आहे, म्हणजे तिचा जन्मही गूढ आहे. अयोनिजा, योनिजा म्हणजे प्रत्येक माणूस योनीमधून जन्माला येतो, पण तिचा जन्म अयोनी म्हणजे योनीतून जन्माला जन्माला आलेली ती नाही आहे आणि तिचा जन्मसुद्धा एक रहस्य आहे. तर हा माझा जो लेख आहे तो सीतेच्या भूतकाळाचा शोध घेतो आणि तिच्या रावणवधातील भूमिकेचे रहस्य उलगडतो. उत्तरकांडात अगस्त्य मुनी राक्षसांचा भूतकाळ आणि इतिहास सांगतात आणि श्रीरामाने स्वतःच रावणाच्या जन्माची आणि इंद्र इंद्रजिताच्या सामर्थ्याची जिज्ञासा व्यक्त केली होती. त्यावेळेसच सतराव्या सर्गामध्ये सतराव्या सर सर्गामध्ये, उत्तरकांडाच्या सतराव्या सर्गामध्ये सीतेचा पूर्वजन्म म्हणजे वेदवती असे सांगितले आहे. आपण सीतेची पूजा देवी लक्ष्मीच्या स्वरूपात करतो, परंतु वेदवती, लक्ष्मी आणि सीता यांचा परस्पर संबंध अजून समजावून घेतलेला नाही. त्यामुळे सीतेच्या जन्माबद्दल संभ्रम अजूनही आपल्या मनात तसाच आहे. आणि म्हणूनच या पूर्ण शोभ शोधनिबंधाचा हेतू सीतेचा भूतकाळ आणि देवी लक्ष्मीशी तिचा संबंध स्पष्ट करणे आणि रावणाच्या विनाशातील तिची दैवी भूमिका उजागर करणे असा आहे. तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे की राजा जनक यांची पुत्री जानकी म्हणजेच सीता भूमिकन्या म्हणून ओळखली जाते. तर ती भूमीची पुत्री असं एक रहस्य आहे. पण भूमीची ती पुत्री कशी झाली, भूमिकन्या ती कशी झाली, याच्या मागे सुद्धा एक रहस्य आहे. उत्तरकांडामधील सतराव्या सर्गामधील छत्तीसावा श्लोक सांगतो, कन्यां कमल गर्भाभाम प्रगृह्यस्व गृहं ययौ. म्हणजे सीतेचा जन्म कमळातून झाला. ती कमल गर्भाभाम म्हणजे कमळ कमळाच्या गर्भातून जन्माला आलेली आहे. कमळ हे लक्ष्मीचं चिन्ह आहे. आपण श्रीसुक्तातही देवी लक्ष्मीला पद्मस्थित पद्मेस्थिताम असं म्हणतो. म्हणजे सीता सुद्धा कमळातून प्रकटलेली अयोनिजा देवी लक्ष्मीचाच अवतार आहे. आता गोष्ट अशी आहे की सीता प्रथम जन्म घेते कमळातून, त्यानंतर रावण बघतो की हे कुठलं एक छोटं, म्हणजे ती खरं तर खूप लहान असते, बाळ बाळच असते, आणि रावण बघतो आणि रावणाला ती इतकी आवडते की तो घेऊन येतो लंकेला. तर त्याचे मंत्री त्याला सांगतात, अरे रावण, ही जी मुलगी आहे ती तुझ्या विनाशाचं कारण बनेल, तू तिला आत्ताच मारून टाक. आणि रावण विचार करतो आणि तिला असं प्रत्यक्ष मारण्यापेक्षा तो काय करतो की तो महासागरामध्ये फेकून देतो. आणि त्याला वाटतं की आता काय ती मेली असेल, पण असं होत नाही. तर सीतेकडे खूप साऱ्या योगिक शक्ती असतात आणि त्यामुळे ती प्रथम समुद्रामधून ला नागलोकामध्ये प्रवेश करते, नागलोकातून नंतर जनकाच्या यज्ञभूमीमध्ये येते आणि त्यानंतर आपण तिला भूमिकन्या असं म्हटलं. तर या सगळ्या गोष्टीचा अर्थ काय होतो की सीतेने आपल्या जन्मवेळीच रावणाला आपल्या जन्माबद्दल आणि भविष्यातील त्याच्या मृत्यूचा संकेत दिला होता. ती थेट राजा जनकाच्या यज्ञभूमीजवळ कमळातून जन्म घेऊ शकत होती, परंतु तिने तसं केलेले नाहीये. ती पहिले रावणाच्या दरबारात पोचली.
ज्याप्रमाणे कंसाला आकाशवाणीने मृत्यूची सूचना मिळाली होती, तसंच रावणालाही आणि त्यांच्या मंत्र्या त्याच्या मंत्र्यांमध्येही तिने भय निर्माण केलं रावणाच्या मृत्यूचं. तर याचा अर्थ काय की श्रीराम रावण वधासाठी अवतरले असतील तर देवी लक्ष्मी सीतेच्या रूपात रावणाच्या विनाशासाठी कारण म्हणून जन्म घेते. तर याच्या मागे एक गोष्ट आहे वेदवतीची, जी सीतेचा पूर्वजन्म उत्तरकांडामध्ये दिला आहे वेदवती म्हणून. तर कुशध्वजाची ही मुलगी असते वेदवती आणि कुशध्वज ठरवतो की हिला आपण विष्णू विष्णूलाच द्यायची म्हणून. गंधर्व, असुर, यक्ष अनेक जण येऊन जातात की वेदवतीचा विवाह आमच्याशी करून द्या. तसाच एकदा दैत्यराज शंभू येतो आणि कुशध्वज नेहमीप्रमाणे नाही म्हणतो, सांगतो की माझी पुत्री ही मी विष्णूलाच देणार. मग रागारागाने दैत्य त्या कुशध्वजाचा विनाश करतात, मा मारून टाकतो तो त्याला. आणि त्याची पत्नी मालावती ही आपल्या पत पतीसोबत मृत्यू पावते, सती जाते आणि वेदवती उरते. वेदवती ठरवते की आपण आता विष्णूलाच प्राप्त करायचं, कारण ती माझ्या वडिलांची शेवटची इच्छा होती. आणि म्हणूनच ती तपस्या करायला लागते जंगलामध्ये. आता इथे पुन्हा रावण येतो आणि रावण बघतो तिला. अर्थातच वेद वेदवती स्वतः लक्ष्मीचाच अवतार, त्याच्यामुळे ती सुद्धा अत्यंत आकर्षक सुंदर असते. रावण तिला तिला सांगतो की तू चल माझ्या लं लंकेमध्ये रा राणी म्हणून जगशील वगैरे वगैरे. पण ती रावणाची जी मागणी आहे ती फेटाळून लावते आणि सा आणि नारायणाची स्तुती करायला लागते. त्यामुळे रावणाला अत्यंत राग येतो आणि तो तिचे केस धरतो आणि तिचा अपमान करतो. त्यावेळेस तिची तिच्या तपस्येने इतकी शक्ती निर्माण झाली असते की तिचा हातसुद्धा एका तलवारीप्रमाणे काम करतो आणि ज्या ठिकाणी रावणाने ती तिच्या केसांना धरलेलं असतं तेवढे केस ती कापून टाकते आणि रावणाला शाप देते आणि स्वतःच्या योगशक्तीने ती अग्नीमध्ये जाते, प्रवेश करते अग्नीमध्ये. आता तिला शक्य नव्हतं का रावणाला मारणं तिथेच, तर शक्य होतं. तिने स्व ती स्वतः म्हणते की एका स्त्रीला एका पुरुषाचा शारीरिक शक्तीने वध करणे शक्य नाही, परंतु तप, युक्ती, शक्ती युक्ती, सिद्धी यांच्या साहाय्याने ते शक्य आहे. पण जर मी तपाच्या बळावर तुझा वध केला तर मला पुढच्या जन्मात नारायणाशी विवाह करता येणार नाही. त्यामुळे वेदवतीने रावणाला शाप दिला नाही, पण सांगितलं की तुझ्या पुढच्या जन्मात तुझ्या वधाचा हे वधाचं कारण मी असेल म्हणून. तर आता ही गोष्ट झाली उत्तर कांडामधली. पण जर सीता म्हणजे ती वेदवती असेल तर वेदवती आणि लक्ष्मीचा संबंध काय? ही गोष्ट येते श्रीमद देवी भागवत महापुराणामध्ये नवव्या स्कंधामध्ये अध्याय सोळा आणि सतरा या गोष्टीवर प्रकाश टाकतात. तर वेदवतीने जन्मताच वेदपठन केले म्हणून तिला वेदवती नाव असं पडलं. ही एक गोष्ट येते भागवतामध्ये, देवी भागवतामध्ये. आणि त्यानंतर आकाशवाणी झाली होती की पुढच्या जन्मात तू श्रीहरीची पत्नी होशील. त्यामुळे कुशध्वजाने ठरवलं की मी आता माझ्या मुलीला फक्त विष्णूलाच देणार, कारण पुढच्या जन्मी तर विष्णूच तिचा पती असणार आहे. म्हणून त्याने तसं ठरवलं आणि कुणालाही त्याची मुलगी दिली नाही. तर पण ती लक्ष्मीचा अवतार कशी हे समजण्यासाठी आपण कुशध्वजाच्या पण मागे म्हणजे त्याच्या पूर्वजांकडे जाणार आहोत. तर वृषध्वज वृषध्वज हा एक अतिशय कर्मठ शिवभक्त होता आणि त्याला इतर कुठल्याही देवांमध्ये रस नव्हता. तो सगळ्यांना सगळ्यांचा अपमान करायचा आणि एकदा असंच त्याने नारायणाला शिव्या दिल्या आणि खूप अपमान केला. तर आदित्य म्हणजे सूर्यनारायणाने त्याला शाप दिला की तू श्रीहीन होऊन मरशील. आणि म्हणूनच आता शिवाचा अनन्य भक्त शिवाला शंकराला आला राग आणि तो गेला सूर्याच्या मागे पळत पळत आणि म्हणाला की तू माझ्या भक्ताला असा शाप दिलास, आता मी तुला सोडणार नाही. आणि मग सूर्यनारायण गेले नारायणाच्या शरण, मग तिथे गेले आणि नारायणी नारायणांनी समजावून सांगितलं शंकराला, तुम्ही इथे येऊन जवळजवळ अर्धा तास झाला आहे, अर्धा अर्धघटिका झालेली आहे, असं श्लोक आहे ॲक्च्युली देवी भागवतामध्ये. आणि तिथे पृथ्वीवर अनेक वर्ष लोटून गेली. वृषध्वज तुमचा जो भक्त होता तो श्रीहीन म्हणून मेला पण, आणि त्याचा जो पुत्र होता रथध्वज तो सुद्धा श्रीहीन होऊन मेला. पण त्याचे दोन पुत्र आहेत, धर्मध्वज आणि कुशध्वज, आणि हे दोघं माझे भक्त आहेत. तेव्हा ते लक्ष्मीच्या पुनर्प्राप्तीसाठी तपस्या करत आहेत. आणि कुशध्वज आणि मालावती हे दोघंही तपस्या करत होते लक्ष्मी प्राप्त व्हावी म्हणून. आणि त्यांची तपस्या पूर्ण झाल्यावर लक्ष्मीने स्वतः त्यांना वर दिला की मी तुझ्याकडे तुझ तुझी मुलगी म्हणून जन्माला येईल, आणि तीच ती वेदवती. तर इथे श्लोक आहे, कुशध्वजस्य पत्नी च देवी मालावती सती सा सुशावच कालेन कमलांशां सुतां सतीं. कमलांशां, कमला हे लक्ष्मीचं नाव, तिचा अंश असणारी पत पुत्री तुम्हाला प्राप्त होईल असा वर लक्ष्मी देते.
तर शेवटी अगस्त्य मुनी श्रीरामाला काय सांगतात उत्तर कांडामध्ये, तव भार्या महाबाहो विष्णुस्त्वं हि सनातनः पूर्वं क्रोध हतशत्रू यया सौ निहतस्थत. म्हणजे ती वेदवतीनेच पुन्हा सीतेच्या रूपात जन्म घेतला. वेदवतीनेच आपल्या शा शापाने रावणाचा वध आधीच निश्चित केला होता आणि श्रीरामाने केवळ युद्धात त्याचा प्रत्यक्ष वध केला. सीतेचा जन्मच रावण वधासाठी झाला होता, हा तिचा दैवी हेतू होता. तर निष्कर्ष काढताना आपण असं म्हणू शकतो की शकतो की एक अज्ञानी व्यक्ती म्हणून आपण सीतेला फार बिचारी किंवा सीतेचं जीवन एक मानवी दुःख कथा आहे असं आपल्याला वाटतं, परंतु ती सुद्धा तिची लीलाच आहे. सीता स्वतः पद्मजा आहे, ती कमळातून जन्मली आणि लंक पण प्रथम लंकेत गेली आणि त्यानंतर जनकाची पुत्री भूमिकन्या म्हणून जनकाला मिळाली. रावण वधासाठी आणि संपूर्ण रामायणाच्या घडामोडींसाठी सीता ही मुख्य कारण आहे, पण तिचं असं कुठलंही कारण कारण नाही. ती कार्यकारण विनिर्मुक्त अशी आहे आणि अशा प्रकारे कुठलंही बाह्य कारण तिच्या जन्मासाठी नाही, ती स्वयंभू आहे. अशा प्रकारे आपण तिचा पूर्वजन्म, तिचा दैवी जन्माचा दैवी हेतू आणि तिची शक्ती या शोधनिबंधातून जाणून घेतली. मला विशेष आभार मानावेसे वाटतात डॉक्टर भावना बालटे, श्री रामचरित भवन, तुलसी मानस प्रतिष्ठान आणि रामायण केंद्र आणि माझे माझा पूर्ण परिवार, ज्यांनी खरं तर या सगळ्यासाठी मला नेहमीच प्रोत्साहन दिलं. श्री सीता रामचंद्रार्पणमस्तू. धन्यवाद.